काढे झेंडा असलं.
हॅलो, नमस्कार. सर्व माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. दुपारची वेळ आहे आणि आमची खटाटोप चालू आहे. डाळीदुळी बनत आहेत, जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. हरभरा डाळ, तूर डाळ सगळं बनलं, उन्हाला टाकलं आणि वरी थोडंफार मी केलं खटाटोप, म्हणजे प्रयत्न केला की हातानं जितकं होईल तितकं फटकावं, चाळावं, सगळं केलं, पण जमलं नाही. 2-3 दिवस मला आरामात जाणार होते. त्यामुळे दीपक म्हणला, दीपकच्या डोक्यात ही गोष्ट आली की आपल्याकडे हवा जी हा मारायची, खिडक्या वगैरे क्लीन करायची जी मशीन आहे त्यांना आपण उधळूया. म्हणजे टेबल फॅन तर मला लागणार होता, ते नाही आपल्याकडे, सगळे वरचेच फॅन आहेत आणि शेवट कूलर आहे, कूलरलाही जमणार नाही. तर हे एक डोकं लावलं, म्हणजे माझ्या डोक्याच्या बाहेर आहे त्या सगळ्या गोष्टी, <laughs> इतकं माझ्या डोक्यात येत नाही आहे. मी फक्त फटकणारच होते. परी दीपक ना हे जे आहे ना मशीन जे हव्याचे आहे, प्रेशर खूप आहे हव्याचं, थोडंसं डाळ आपण धरत आहोत, छोटं भांडं घेतलेलं आहे आणि अशी धार देत आहे मी. आणि जशी मशीन ऑन केली ना तसं पूर्ण त्यामधलं जेही कोंडा आहे पूर्णपणे जात आहे चुऱ्यासहित. मला वेगळं चाळण्याचीही गरज पडलेली नाही आहे. तर दीपक इकडं अशा प्रकारे मशीन धरत आहे. काल दिनेश होता, आज दिनेश कॉलेजला गेले आहे. त्याचे एक्झाम तर झाले, पण आता शिटीचे क्लास चालू झालेले आहेत. तर दिनेश आता कंटिन्यू दररोज कॉलेजला जाणार, जसं अगोदर होतं तसंच एक महिना शिटीचे क्लास आहेत दिनेशचे. परत मग ॲडमिशन वगैरे करणं हे झंझट आपलं चालू होणार आहे. पण जोपर्यंत आता शिटीचे क्लास आहेत, परत हे जे एक्झाम वगैरे झाले ते रिझल्ट येत नाही, 12वीचा रिझल्ट लागत नाही, तोपर्यंत आपलं जे आहे ना दिनेश हे करेल. मग परत आणखीन टेन्शन सुरू होतं की त्याचं काय करावं. आता दीपक तर सेट झाला, सेटल झालेलं आहे दीपकचं, म्हणजे गव्हर्मेंट जॉब आलेला आहे दीपकला, याचं टेन्शन फ्री झालो. आता दिनेशचं मात्र टेन्शन आहे की काय करणार पुढे, त्याचं कुठं ॲडमिशन करायचं, काय योग्य आहे मुलाला, कशात इंटरेस्ट आहे. आता त्याला विचारलं तरी पण तो म्हणतो मम्मी तुमच्या मनावर कुठेही करा. म्हणजे मुलांना विचारून केलेलं बरं की काय तुला कशात इंटरेस्ट आहे, तुला काय आवड आहे, कशाची आवड आहे. त्याला विचारलं खूप, पण त्याला पण समजत नाही की काय करायचं आहे नेमकं. तर बघूया रिझल्ट लागल्यानंतर 12वीचा, बघूया कुठं ॲडमिशन करायचं आहे काय आहे. म्हणजे दीपकचं तर डिप्लोमाच आम्ही केलेलं होतं, तरी पण आता गव्हर्मेंट जॉब आलेले आहे, इंडियन आर्मीमध्ये दीपकचं सिलेक्शन झालेलं आहे. तर आता याचं टेन्शन फ्री आहे. आता शिकला न शिकला तेवढंच आहे, कारण जॉब तर आलेलीच आहे. आणि तसं तर 23 तारखेला दीपक जाणार आहे पुढच्या महिन्यामध्ये. तर आज बघा 21 तारीख आहे, आणखीन एक महिना राहिलेला आहे.
पुढच्या महिन्यामध्ये दीपकला सगळं आवरून द्यायचं आहे. विचार करूनच थोडंसं असं वाटतं, कारण मुलं कधी सोडून माहिती नाही आहे, कधी असं डोळ्याआड वगैरे जाऊन माहिती नाही आहे, काय अवस्था होणार आहे काय नाही आहे. आणि गेल्यानंतर लवकर दीपक येणारही नाही, 6 महिन्यासाठी जाणार आहे. 6 महिने तर म्हणत आहेत, पण गेल्यानंतर किती दिवस लागणार काय माहिती. आणि ते म्हणत आहेत की फोनवरसुद्धा बोलणं नाही आहे, म्हणजे 8 दिवसाला एक वेळा दीपक बोलणार प्रत्येक रविवारी. फोन मोबाईल तिकडं अलाउड नाही आहे असं म्हणत आहेत. आता काय काय होणार आहे काय माहिती. तरी पण बघा आता जॉबच आहे तशी, तर आता काहीच पर्याय नाही आहे, काहीतरी जीवनात करायचं आहे. तर आता हे सगळं तर आपल्याला <laughs> सहन करावंच लागेल. असो, इकडे जी डाळ आहे ना तुरीची, व्यवस्थित उधळलेली आहे, काहीच नाही यामध्ये, एकदम क्लीन अँड क्लीन, जसं आपण मार्केटमधनं आणतो ना तशाच प्रकारे डाळ बनलेली आहे. तर इकडे मी उधळत आहे, म्हणजे असं जे भांडं आहे ना त्यामध्ये मी डाळ घेतलेली आहे आणि एक सलग धार देत आहे. आणि दीपक इकडे मशीन ऑन केलेलं आहे. तर बघू शकता पूर्णपणे यामधलं जे आहे ना जे कोंडा तुरीची साल पूर्णपणे निघून गेलेली आहे. समोर तुम्ही बघू शकता, अजिबात नाही. तसं तर फटकण्यासाठी मला 2-3 दिवस लागलेच असते. आणि अगोदरचा जो व्हिडिओ व्हिडिओ त्यामध्ये तुमची अशी कमेंट होती की इतके पापडं बनवले, घरीच खाणार आहेस का कुणाला देणार आहेस? तर कुणाला देणार ताई, सगळेजण आपापलं बनवतात, आपल्याला घरीच खायला लागणार आहेत. म्हणजे आता पाहुणे वगैरे येतात, थोडंसं कसं आहे ना आपल्या घरामध्ये पाहुणे वगैरे जास्त येतात, म्हणजे माझे आता आम्ही बहिणी 7 आहोत, मग एक बहीण झाली की एक बहीण पण येते, नणंदबाई येतात, नंतर मावशी, आत्या, बाबांची जी बहिणी आहेत त्या पण येत असतात, म्हणजे पाहुणे येत असतात. त्यामुळे पाहुण्याचं हे आहे. पाहुण्यानंतर आपल्याला आपण जसं जेवणाची थाळी रेडी करतो त्यामध्ये पापूड, कुरडी हे सगळं असलं तर ताट भरून दिसते, म्हणून थोडंसं जास्त प्रमाणात मी बनवते. आणि तसं तर आम्हालाही खूप आवड आहे. कधीही बघा मी काही सणवार बघत नाही, कधीही पापडं, खारोडी, कुरडी तळत असते जेव्हा आपल्याला खायचं मन आहे त्यावेळेस. तरी वर्षभरासाठी मी बनवून ठेवते, कारण बाहेरचं अन्न वगैरे तितकं नाही आहे, जे आहे घरी बनलेलं आम्ही बनवत असतो, खात असतो, त्यामुळे थोडंसं जास्त प्रमाणातच मी बनवून ठेवत असते. तरी पण मला उपवासाचे पापड बनवायचे आहेत, पण थोडंसं वेळ आहे, कारण हे डाळी धुळीचं जे किचाट काढलेलं आहे हे झाल्यानंतर मी करणार आहे. तर पूर्ण डाळ उधळून झालेली आहे, तोपर्यंत दिनेश आलेला आहे. म्हणजे अगोदर कसं 8 वाजता यायचा, 8:30 वाजता यायचा रात्री, पण आता नाही आहे. हे जे शिटीचे क्लास आहे थोडंसं लवकर येतो घरी, 4:30-5पर्यंत घरी येत आहे. आल्यानंतर दिनेश याच कामात लागलेला आहे, म्हणजे जसं घरभर धुराळा झालेला होता. तर अगोदर मी पूर्ण घरात झाडू मारून घेतलेली आहे, कारण सोप्यावरती इकडे तिकडे खूप धूळ गेली, दार बंद केलं तरी पण ते धूळ उडतच होती, डाळी वगैरे केलेली. तर पूर्ण घर झाडू मारून घेतलेलं आहे. आणि जी मशीनची हवा आहे ना प्रेशरनं पूर्ण थोडंसं भीतीच्या साईडला जे पीठ पीठ झालेलं होतं ते पूर्णपणे या दोघा भावानं क्लीन केलेलं आहे. आणि वातावरण बघू शकता छान झालेलं आहे. आणि यावेळी मी थोडा वेळ वरती जाते, म्हणजे कसं आहे आता ही कामं करून करून थकतं जीव, नकोसं वाटतं. आणि तुम्ही म्हणते असता की ते स्वतःची काळजी स्वतःच घेणं गरजेचं आहे. तर इकडे मी तुम्हाला डाळ दाखवते, बघू शकता अशा प्रकारे तूर डाळ बनलेली आहे. म्हणजे अगोदर जेव्हा तुम्ही बघितलं, म्हणजे अगोदरही आम्ही उधळलेलं होतं, तुम्हाला काल मी दाखवलेलं होतं, कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं.
एक दोन साला होते, तर मी काय केलं, आज एक दिवस ऊन दिलं आणि आणखीन एक वेळा मी चक्कीतून बाहेर काढलं ते डाळ, म्हणजे थळसल्यासारखं केली, तर एकही त्यावरती पाट नाही आहे. क्लीन अँड क्लीन डाळ झाली, जसं मार्केटमध्ये आणतो तशाच प्रकारे. तर इकडं हरभरा डाळ जी आहे ना ते डबल केली मी, म्हणजे हरभरे जे आहेत ना एक दोन आतमध्ये आलेली होते, तर मी चाळणी केलं आणि जे हरभरे चाळणीत राहिलेले होते ते काय केलं, रात्री मी पाण्यातनं काढलं, सकाळी उन्हाला घातलं आणि परत मी चक्कीतनं काढलेली आहे ती डाळ बनवलेली आहे. तर ती डाळ पण उधळून घेतलेली आहे. आता सगळी डाळ जी आहे ना निसून ठेवायची आपल्याला, म्हणजे एकही त्यामध्ये हरभऱ्याची पाट वगैरे राहू नये किंवा एखादी हरभरा गळाला असला चुकूनही तेही राहू द्यायचं नाही आहे. आपल्याला पूर्ण निसून डाळी ठेवून द्यायचे, तेव्हाच वर्षभर डाळी टिकून राहतात. आणि तुम्ही म्हणत होता, म्हणजे एक ताई म्हणत होत्या की ताई डाळी धुळी बनवण्यासाठी आता म्हणजे छोटं फ्लॅट आहे माझं, जागा नाही आहे, म्हणजे ठेवण्यासाठी जागा नाही, वाळवण घालण्यासाठी जागा नाही. तर बघा थोडंसं असं होतं. मग असं आता असं जर परिस्थिती असली तर आता त्यांना पर्याय नाही आहे, आपण थोडंफारच आणून खावं लागेल, कारण एकत्र एक वर्षभराचं इतकं जास्त बनवलं तर ठेवण्याची पंचायत होते, कारण जागा कमी असते. गावाकडे तशीच परिस्थिती होती आमची, तेव्हा थोडंफार ॲडजस्ट करून आपल्याला चलावं लागेल. आता आपण भरपूर कांदे घेतले तर ठेवण्यासाठी भरपूर जागा लागते. आता आपले एकच रूम आहे, तिथं ठेवणार कुठे, हे पण पंचायत होते. आणि काय होतं ना, जेव्हाच्या तेव्हा आणणं कसं होतं, ती एकच रेट राहत नाही, मार्केटमध्ये रेट कमी जास्त होत असतात. ज्यावेळेत कमी होतं त्यावेळेत आपण एकत्र आणलो तर आपल्याला नंतर नंतर जास्त पैसे देऊन आणावं लागत नाही, म्हणून एकत्र मी आणत असते. पण आता ज्यांच्या घरी जागा नाही त्यांनी काय करणार, आता नाविलाज आहे, तर त्यांना थोडंफार जसं आपल्याला ॲडजस्ट होईल तसं आपण आणावं लागेल. डाळीधुळी तसंच आहे, जसं ॲडजस्ट होईल तसं. आता ठेवण्यासाठी जागा नाही तर आपण ठेवणार, ते पण पंचायत आहे. तर असं इकडे दिनेशला म्हणलं की मी चहा बनवून दे, खूप थकल्यासारखं वाटत आहे. आणि जी हरभरा डाळ आहे ती चाळणी करत आहे मी, म्हणजे आम्ही मशीनला उधळली, पण यामध्ये थोडाफार चुरा झाला, कारण डबल आपण डाळ बनवलेली आहे, तर थोडंफार पीठपीठ वाटत होतं, तर म्हटलं चाळणी करून घ्यावी. तो दिनेश इकडे चहा बनवत आहे. आणि तुम्ही म्हणत होता की ताई चहा जास्त पिऊ नको, तर तुमचे कमेंट योग्यच येतात की चहा पिणं ठीक नाही. डॉक्टरसुद्धा म्हणत होते की चहा जास्त पिऊ नका, त्याने ॲसिडिटीचा प्रॉब्लेम वाढतो आणि मला सगळ्यात जास्त पित्ताचाच प्रॉब्लेम आहे. तुम्ही म्हणत होता काहीतरी हर्बल न्यूट्रिशन असं काहीतरी सांगत होता, ते पेत जा, त्यानं तुला चहाची सवय मोडेल. तर तुमची जीही कमेंट येतात काळजीपूर्वक येतात, योग्य सांगत असतात, तर बघणार आहे आणि मी ट्राय पण करणार आहे की हर्बल न्यूट्रिशन ते कुठं भेटतं आणि कशा पद्धतीनं आहे, कसं घ्यायला पाहिजे, माहिती आपल्याला असणं गरजेचं आहे. तर दिनेश पूर्ण घरात झाडू मारत आहे, तोपर्यंत मी पूर्ण डाळ चाळणी करून घेतली. थोडा वेळ वरती गेलो, नंतर रात्रीचा स्वयंपाक झाला. तर हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, म्हणजे तुम्हाला 2 दिवसाचे मिक्स व्हिडिओ येत आहेत. तर एकच म्हणेन, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगा. तर आजचा वार गुरुवार आहे. माझी बहीण आलेली भेटण्यासाठी, म्हणजे अर्चना आणि अनिल आलेले आहेत. सकाळी फोन करून सांगितलेली होती की ताई मी येत आहे, पण मी आज काय कामं काढली तर मी ना पूर्ण किचनमधला पसारा काढलेला होता. आता तुम्ही चला असं का केलं, <laughs> आज का पसारा काढलेली होतीस तू? हे जे डाळी दुळी आपण बनवले ना ते मला डब्यात भरून ठेवायचे होते आणि डबे पण असे झालेले होते ना ते क्लीन करायचे होते मला, सगळे रिकामे करून, म्हणजे थोडंफार ज्यामध्ये आहे ते काढणं, त्यामध्ये वेगळे डबे, त्या डब्यामध्ये डाळी दुळी भरणं, आता जे आपल्याला रेग्युलर लागणार आहे आणि जे जास्त प्रमाणात आहे ते मोठ्या डब्यात किंवा पोत्यामध्ये मी भरून ठेवलेले होते आणि जे थोडेफार होते ते पण मला डब्यात काढायचे होते. मग ते सगळं मी काढत बसले. सकाळी उठल्यानंतर जी मॉर्निंगची कामं झाली ती झाली, पूजासुद्धा केलेली नाही मी, हीच कामं काढली कारण आंघोळच केली नव्हती. विचार केला की अगोदर हे सगळं क्लिनिंगचं काम करावं, नंतर जे आहे ना आपण आंघोळ देवपूजा हे सगळं आपलं दिवसभर चालणार आहे, कारण एकतर आपला उपवास होता, जे दीपक दिनेश बाबांचं होतं त्यांचं आवरलेलं होतं आणि याच कामात मी लागलेली होती. वरचं एंट्रन्सवरचं पूर्ण पसारा मी काढलेला होता, दीपक सगळं काढून खाली ठेवला, किचनमध्ये पाऊल ठेवायला जागा नव्हता, अशी परिस्थिती आज सकाळी झालेली होती. म्हणजे 12 वाजेपर्यंत मी हीच कामं आज आवरली. मग तेव्हा अर्चनाचा सकाळी फोन आला तर मला वाटलं ही STला येईल, निवांतपणे येईल आणि दुपारी 2-3 वाजेपर्यंत घरी पोहोचेल, तोपर्यंत माझं पण आवरेल असा विचार मी केले. पण जसा विचार करून मी कामं काढलेली होती तसं काहीच झालं नाही. अर्चना 12 वाजेपर्यंत आली तेव्हा आणखीन माझं काहीच आवरलेलं नव्हतं, फक्त किचनमधलं मी अचानकच आईला फोन केला. अर्चना सकाळी फोन करून सांगितलेली होती की मी येणार आहे, नंतर तिचा फोन मला आला नाही आणि मी तिला केला नाही, कारण मी माझ्या कामातच बिझी आणि ती पटकन तिथून निघाली. आईपाशी थोडा वेळ थांबली आणि पटकन माझ्याकडे आलेले आहेत. तर तोपर्यंत मी काहीच आवरलं नाही, स्वयंपाक केलेला आणि काहीच केलेला होता, फक्त आंघोळ तितकी झाली, देवपूजा आणखीन झालेली नाही आहे. टायमिंग सांगितलं आता दुपारचे 12 सव्वा 12 वाजलेले आहे. तुम्ही म्हणसाल ताई उठल्यानंतर अगोदर पूजा करते, आज का इतका लेट केला? तर आज ना सगळा पसारा मी काढून बसलेले होते किचनमध्ये, त्यामुळे कुठलंच काही झालं नाही. तोपर्यंत अर्चना अनिल पण आलेले आहेत आणि मुलं कुणीचं म्हणजे अंबादास वैष्णवी कुणीच आलेलं नाही, त्यांना शाळेला पाठवून ही आलेली आहे. तिचा विचार एकच की येवं आणि लगेच एक तासात वापस फिरावं, म्हणून ती अगोदरच मला सांगितली होती. तरी पण मी ज्यांना पसारा काढून बसलेली होते, मलाही काही म्हणजे आवरलंच नाही माझं काम, असं गोंधळ झाला आज. म्हणजे खूप दिवसानं बहीण आली, खूप दिवसाच्या नंतर अर्चना मला भेटायला आली आणि आज नुसता कामाचा गोंधळ मी करून ठेवलेला होता. असं ताईनं झालेलं आहे. अर्चना बोलत बोलत मी देवपूजाही करते, स्वयंपाकही करायचा आहे. अर्चना म्हणत आहे ताई मी करते, काय करायचं आहे स्वयंपाक वगैरे, तू देवपूजा कर, म्हणजे गुरुवार आहे, प्रत्येक गुरुवारी कशी पूजा होते, 1 तास 2 तास आरामात लागतात, पण आज तसं काहीच नाही. देवांना देवसुद्धा आज विचार करतील की काय करत आहे ही, आज देवांना फक्त पाण्यात बुचकळ आणि मी पूजा केलेली होती, असा प्रकार झालेला होता. तर असो कधी कधी असं होत असतं ना, म्हणजे आपण जेव्हा एक विचार करतो आणि एक घडतं ना त्यावेळेस अशीच होतं, अशीच घाईगडबड होते ना, कुठलंच व्यवस्थित कुठलं काम होत नाही. असो इकडं अर्चनाशी बसून बोलणं काही होणार नाही, कारण अनिल खूप गडबड करत आहेत. जेव्हाही बघा पुरुष आपल्यासोबत येतात, पुरुष मंडळी आले ना खूप घाईगडबड होते, निवांतपणे बसणं बोलणं होत नाही, कारण त्यांना ना असतात कामं आणि ते कामाचे फोन सतत येतात. जसं हे आहेत घरामध्ये दीपकचे पप्पा तसेच अर्चनाच्या नवऱ्याची परिस्थिती आहे, फक्त काम काम नुसतं काम, कुठं तर आलं तर 5 मिनिट समाधान बसणार नाहीत ते, कारण सतत फोन येत असतात त्यांना, तिकडे कामाची घाईगडबड असते.
तर अर्चना इतकी अचानक आली कसं काय, तुम्ही आता हा विचार करसाल. तर दिनेश पडला तेव्हा तिनं येते तर म्हणत होती, पण तिने येण्यात आलं नाही, कारण मुलांना सुट्टी नाही, हे ते खूप काही. आपण घरातनं बाहेर निघायचं म्हणलं की इतके कारण आपल्या पुढे येतात ना, आपण घरातनं बाहेरच निघू शकत नाही. आणि कोणाला तर काढून द्यायचं तर पटकन देतो, पण स्वतः बाहेर निघणं होत नाही, कारण आपले जे घरची कामं असतात ना असे असतात की आपल्याला त्यातनं बाहेर निघणं खूप कठीण होतं. तसं झालेलं होतं तिला. शेताकडची कामं, जुंधळाची रास करायची आहे म्हणत होती, ते पण झालेलं नाही, फक्त काढणं ठेवणं चालू आहे त्यांचं. शेताकडची कामं, नंतर मुलं शाळेत त्यांना सुट्टी नसते, नंतर नवऱ्यांना कामं, त्यांना एक दिवसही सुट्टी नसते. कुठंतरी जायचं म्हणजे खूप पंचायत होते आपली. तसंच झालं, तिला येण्यात काय आलंच नाही. तर आता आलेली इतक्या घाईगडबडीत आली, फक्त एक तासात ती वापस फिरलेली होती. म्हणजे आल्यासारखं वाटलंच नाही, असं वाटलं की स्वप्नात येऊन गेलेली आहे ते. नुसती धावपळ माझी चालू होती. देवपूजा तर करत आहे, पण केल्यासारखी वाटतच नाही. टायमिंग सांगेन तर दुपारचे 12 साडेबारा वाजलेले आहेत. आता मी देवपूजा करत आहे आणि माझं पूर्ण अर्चनाकडे बोलणं चालू आहे, देवाकडे लक्ष नाही ना चेत नाही. दररोज कसं मग्न होऊन मी पूजा करत असते. प्रत्येक गुरुवारचं तर सांगूच नका, 2-3 तास मला आरामात लागतात. पण आज काही नाही, आज जसं देवानं पाण्यात बुचकळलं आणि ठेवलेलं आहे, म्हणजे <laughs> काही झालंच नाही, जसं वेळेची कमी झाली आज खूप. आणि अनिल पण गडबड करत आहेत, म्हणत होते की फक्त नाश्ता बनवा, फक्त आता स्वयंपाक वगैरे बनवत बसू नका. तरी पण बघा मन मानत नाही आहे. खूप दिवसाच्या नंतर आलेले आहेत आणि तसंच फक्त मी नाश्ता कसं बनवू, त्यामुळे म्हटलं अर्चना आणि मी दोघी मिळून स्वयंपाक बनवत आहोत. तर स्वयंपाकात काय बनत आहे तर पुरी भाजी, वरण भात, भजे पापड हे सगळं मी बनवणार आहे. आणि वेळेची कमी आहे त्यामुळे दोघी बहिणी आम्ही फास्टमध्ये स्वयंपाक बनवत आहोत. आणि इकडं आमची बडबड बडबड चालू आहे, कारण खूप दिवसाच्या नंतर बहिणी जेव्हा भेटतो ना तर आपल्यापाशी बोलण्यासाठी इतकं असतं, पण वेळेची कमी असते. आणि इकडं <laughs> सिंड तिंड देवपूजा पण होत आहे. आज देवात अजिबात माझं ध्यान नाही आहे, म्हणजे कसं दररोज जसं होते तशी पूजा आज झालेली नाही आहे. देवानं फक्त स्नान घातलं, देवपट्यावर विराजमान केलं, हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे, फुलं वाहिलेले आहेत आणि मी रांगोळी काढून घेत आहे. तुम्ही म्हणता ताई साचे घे, तर हो घेणार आहे, मार्केटला गेल्यानंतर घेणार आहे, बाहेर काही जाण्यात येत नाही जास्त प्रमाणात, कधीतरी गेल्यानंतर घेणार आहे. तर अशा प्रकारे मी रांगोळी काढत असते. तर रांगोळी काढून झालेली आहे, फक्त हलकंसं कलर भरणार आहे, म्हणजे व्हाईटच काढत असते. तुम्ही म्हणता की ते यामध्ये पण कलर भरणं छान वाटते. तर लाल आणि हिरवा रंग मी, म्हणजे लाल कलर नव्हताच, फक्त पिवळा आणि हिरवा रंग मी भरलेला आहे. आता तुळशीपूजन करून येते, उंबरापूजन करून येते. तसं तर आता वेळ खूप झालेला आहे, त्यामुळे थोडंसं असं वाटत आहे. तर धूप पण मी इकडं चोळून घेतलेली आहे. बडबड चालू आहे, अर्चनाशी बोलणं माझं चालू आहे, कसं आहे काय नाही, म्हणजे दररोज फोनवर होतं, पण जेव्हा आपण बहिणी बहिणी एकत्र होतो ना, बोलण्यासाठी खूप काही असतं आपल्यापाशी. तर इकडे बडबड दिवस आणि रात्र जर दिलो तरी पण आपल्याला कमीच पडतं, ते तितकं बोलणं आपलं चालू असतं. आणि तसं तरी लगेच जाणार पण आहे. आणि इकडं आल्यानंतर लगेच बहिणीला मी स्वयंपाकात लावलेलं आहे, कारण घरातही करायचं असतं त्यांना, इथं आल्यानंतरही म्हणजे थोडंसं अगोदर जर मी आवरले असते तर आल्यानंतर फक्त जेवायला वाढले असते आणि तासभर आम्ही बोलत बसलो असतो, पण ते काहीच झालेलं नाही. जसा विचार केला तसं काहीच झालं नाही.
असो, इकडं बटाट्याची भाजी बनवण्यासाठी अर्चना बटाटे जे आहेत ना ते अगोदर साल काढून घेतलेली आहे, बारीक कट करून पाण्यात टाकत आहे. मी म्हणलं भाजी मी बनवते, फक्त जे आहे ना तयारी तू करून दे. तर इकडं कांदा, हिरवी मिरची, नंतर कोथिंबीर सगळं बारीक कट केलेली आहे. नंतर बटाटे पण बारीक कट करून ठेवलेले आहेत पाण्यात टाकून. तोपर्यंत मी देवपूजेचं काम आवरते आणि पटकन भाजीला फोडणी टाकते. आणि भज्याचं जे पीठ आहे ते पण अर्चना देणार आहे, म्हणजे ते बॅटर बनवून ठेवेल, ते पापड भजी सगळं काढणार आहे. पुऱ्या करायच्या आहेत, म्हणजे आता गोडामध्ये खीर बनवणार आहे. तर त्यासाठी मी इकडं वाटीत तांदूळ भिजत ठेवलेले आहेत. एक 15-20 मिनिट तांदूळ भिजत राहतील आणि मग मी खीर बनवून घेते. म्हणजे पुरी, खीर, भाजी, भात, चपाती, वरण. हे चपाती बनवणार नाही, पुरीच बनवणार आहे मी. आणि आज थोडंसं अवताराला इग्नोर करा. आज ना स्वतःकडे बघण्यासाठी वेळ नाही, नुसती धावपळ झाली सकाळपासनं. सकाळचा जो पसारा आहे ते जर दाखवत होते ना मग तुम्ही परेशान झाला असता. पूर्ण नेंटनवरचा पसारा किचनमध्ये होता, पाऊल ठेवायला जागा नव्हता, तशी परिस्थिती झालेली होती. म्हणजे जे वरती मी सामान ठेवलेले मला पोहोचत नाही, मग दीपक वरती जाऊन सगळं काढून दिलं. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय होतं तर देवाचं सामान. जिथेही देवस्थानी जातात हे तुम्ही बघत असता, हे शिर्डीला जातात, तिकडे तिकडे देवस्थानी खूप जात असतात. मग गेल्यानंतर तिथून छोटे छोटे जे प्रसादाचे पुडे असतात ते तर मी देते, प्रसाद खाऊन घेतो, सगळ्याला वाटते मी. पण जे कुंकाचे हळदीचे पुडे असतात छोटे छोटे छोटे, प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे गंध असो, बुक्का म्हणा, हळदी कुंकू हे सगळं आणलेलं होतं. तशाच पुड्या मी ठेवलेल्या होत्या. तर आज काय केलं, सगळ्या पुड्या काढून मी एकाच डब्यामध्ये भरलेले आहेत, कारण खूप भरलेलं होतं ते पूर्ण. वरचे एक दोन बकेटं ठेवले, दोन्ही बकेटं भरले आहेत, एकात विभीत, एकात गंध, एकात कुंकू, एकात हळद असं झालेलं होतं. ते सगळी काडाकाडी केली, डब्यात भरून ठेवलं, सगळं व्यवस्थित पुसलं नेटनवरचं, मग डबे परत लावले. हे सगळं करण्यामध्ये आम्हाला दुपारचे 12 वाजले होते. तोपर्यंत अर्चना अनिल आलेले होते, त्यामुळे थोडासा गोंधळ झाला. असो काही नाही, बोलत बोलत आम्ही दोघी बहिणीकडं करत आहोत. तर इकडं अर्चना भज्याचं बॅटर बनवत आहे. बेसन 1 ते 2 वाटी घेतलं, त्यामध्ये लाल मिरची पावडर, हळदी पावडर, तोपर्यंत मीठ टाकलं, ओवा जिरा हातानं घासून टाकलेला आहे. आणि तोपर्यंत मी इकडं भाजी बनवत आहे. दूध पण गरम करायला ठेवलेलं, म्हणजे आता दूध खीर बनवायची आहे. तुम्ही म्हणाल ताई किती गोंधळ आहे, किती धावपळ होत आहे तुझी, तर होत आहे ना. ज्या वेळेत अचानक पाहुणे येतात ना त्यावेळेत काय बनवावं हे एक सुचत नाही, सुचलं तर बनवायला वेळ कमी असतं, असा प्रकार आहे. असो काही नाही, थोडंसं फास्टमध्येच व्हायचा मी स्वयंपाक बनवत आहे. बटाटे वगैरे अर्चनानं मला अशा प्रकारे कट करून इथं पाण्यात घालून ठेवलेले आहे, म्हणजे कलर चेंज होणार नाही, त्याचा रंग चेंज होणार नाही. कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलेलं आहे. नंतर मी कढीपत्ता, कांदा टाकलेला आहे, परतून घेत आहे. तिकडे माझं लक्ष आहे, इकडे अर्चनाला देत आहे. म्हणजे कसं आहे, आता आपल्या घरातली वस्तू दुसऱ्यांना भेटत नाही, तसं झालं आहे. अर्चना काहीच भेटत नव्हतं, सगळं हातात दिले तेव्हा ती बनवत होती. <laughs> म्हणत होती ताई ते कुठं आहे, हे कुठं आहे, तिचं चालू होतं. मी म्हणलं बाई निवांत खुर्चीवरती बस आणि मला बसून बोल, मी तुला बोलत बोलत काम करते. पण अर्चना म्हणत होती की ताई तू एकटी तरी किती करणार, आपण दोघी मिळून करूया. आणि यांना पण फोन केला होता, म्हणजे अगोदर यांना माहिती नव्हतं की अर्चना अनिल येणार आहेत, अचानकच आले. सकाळीच मला एक फोन लावलेली होती.
असो, यांना पण फोन केलेला आहे, येतील इतक्यामध्ये. दीपक पण गॅरेजला गेलेला आहे. म्हणजे खास करून अर्चना दिनेशला भेटायला आलेली आहे. गाडीवरनं पडला त्यावेळी तिला येणं झालेलं नाही आहे आणि दीपक पण आता ट्रेनिंगला जाणार, लवकर येणार नाही, म्हणून दीपकला पण भेटायला आलेली आहे. तर आता दोघांची भेट होईल. पेढे वगैरे घेऊन आलेली आहे. म्हणजे दीपकचं जे सिलेक्शन झालेलं आहे त्याचा आनंद सगळ्यांना आहे. ज्यांनी येतात ना, म्हणजे आता ताई आल्या, आत्या मावशी आली, सगळेजण पेढे घेऊन आलेले आहे दीपकला खाऊ घालण्यासाठी, आम्हाला सगळ्यांचं अभिनंदन करण्यासाठी. तर अर्चना पण पेढे घेऊन आले, पण दीपक नाही आता या वेळेमध्ये. तर दीपकला आणि यांना फोन केलेला आहे की दोघंजणीही या, तर येतील इतक्यामध्ये. तोपर्यंत आम्ही स्वयंपाक वगैरे बनवून घेऊ. आणि इकडं घाई गडबडीत बघितलं तुम्ही, सांडा लवंडा सांडा लवंडा चालू आहे. बटाटे मी फोडणी टाकलेले आहेत, परतून घेतलं, लाल मिरची पावडर, हळदी पावडर, गरम मसाला थोडासा टाकलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकलं, पाणी वगैरे टाकलं आणि सुकी भाजी बनवणार आहे, कारण वरण मी बनवलेलं आहे. आणि इकडं भज्याचं पेटर पण अर्चना तयार केलं. तर कशा पद्धतीने आम्ही बाकीचा स्वयंपाक केला, पाहुण्याचा पाहुणचार कसा केला, नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की बघा. आता या व्हिडिओला इथंच एंड करते. Bye bye, take care.